नाव तुषार दिलीप रसाळ, दिलीप पंढरीनाथ रसाळ हे माझे जन्मदाता, माझे बाप आहेत. नक्कीच माननीय Devendra Fadnavis साहेब यांच्याबद्दल मला आदर आहे. ते मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे प्रथम नागरिक आहेत, त्यांच्याबद्दल आदर असणारच, पण ते माझे बाप नाही.
शिंदेंच्या बालेकिल्ल्यातला ठाकरे बंधूंचा बॅनर सध्या चर्चेचा विषय बनलाय. या बॅनरवर फक्त ठाकरे बंधूच नसून राणेंना डिवचण्यात आलंय. ठाण्यातील तीन हात नाका येथे लावलेल्या या बॅनरवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्रित फोटो झळकतायत. बॅनरवर लिहिलेलं आहे, दोन मराठी वाघांचं एकत्र येणं ही महाराष्ट्राची इच्छा आहे आणि त्याखाली मोठ्या ठळक शब्दात लिहिलं आहे, देवेंद्र गंगाधर फडणवीस हे माझे बाप नाहीत. हा मजकूर स्पष्टपणे भाजपचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांना उद्देशून आहे. बॅनरवर तुषार दिलीप रसाळ यांचं नाव असून त्यांनी स्वतःचा जन्मदाता कोण आहे हे ठसठशीतपणे नमूद केलंय. यामागचा उद्देश नितेश राणे यांनी केलेल्या बाप संबोधनावर सडेतोड प्रत्युत्तर देणं असाच दिसतोय. धाराशिवमध्ये एका भाजप मेळाव्यात नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा.
सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
हे विधान केवळ शिंदे गटावर नव्हे तर अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटावर टीका करणार होतं. यामुळे नारायण राणे यांचंही नाव वादात आलं आणि प्रकाश महाजन यांनी देखील प्रतिक्रिया दिली. तसंच तुळजापूरमधील एका कार्यक्रमात ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चेवर नितेश राणे यांनी खिल्ली उडवली होती. एकीकडे 20 आमदार, दुसऱ्यांकडे 0. आम्हाला एवढी भीती वाटते की झोप लागत नाही असा टोला त्यांनी लगावला.
भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेला राजकीय आणि जनतेतून मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यातच बॅनर प्रकरणामुळे चर्चेला आगळीवेगळी दिशा मिळाली. हे फक्त राजकीय स्टंट आहे की खरोखर कोणतं तरी समीकरण आकार घेतंय हे पाहणं आता रंजक ठरणार आहे.